नमस्कार रसिकहो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनेलवर मी शिल्पा शेडगे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आणि आजच्या पिठोरी अमावास्येच्या म्हणजेच आपल्या मातृदिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छाही देते. म्हणजे श्रावणात बरेच जण काही ना काहीतरी नेम करतात. मलाही वाटलं आपणही असा काहीतरी प्रयत्न करून पाहूया. आणि मग मी ठरवलं श्रावणाच्या प्रत्येक सोमवारी एका श्रावण छटेबद्दल लिहायचं. आणि अशा प्रकारे मी पाच लेख लिहिले आणि गेले चार सोमवार माझ्या सख्यांनी ते तुमच्यासमोर सादरही केले. श्रावण छटा मालिकेतील पाचवा आणि शेवटचा लेख आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आजची श्रावण छटा आहे काव्यरंगी श्रावण. सणांचा राजा, सृजनाचा राजा अशी बिरुद धारण करणाऱ्या श्रावणाच्या राणीवशात साहित्याचे नाना प्रकार जरी असले ना तरी पट्टराणीचा मान पटकावलाय तो मात्र काव्यानेच. हं, संत काव्यापासून त्याच्या तरुणाईच्या कवितेपर्यंत श्रावण भारतीय भाषेतील काव्यातून नेहमीच प्रवाहित होत आलाय. ज्येष्ठ श्रेष्ठ कवींच्या प्रतिभेला बहर आणणारा, सृजनाला आवाहन करणारा, नवकवींनाही भुरळ घालणारा असा हा श्रावण. प्रत्येकाला भेटणारा श्रावण मात्र वेगवेगळा. बाकीबाब, बालकवी, कुसुमाग्रज, पाडगावकर, माडगुळकर, शांताबाई, इंदिरा संत अशा शब्दसृष्टीच्या ईश्वरांनी आपल्या बहारदार आविष्कारांनी या श्रावणाची शब्दशिल्प अगदी चिरंजीव करून ठेवली आहेत. जसा पाडगावकरांच्या कवितेतून श्रावणात घननिळा बरसतो, तसाच तो आजच्या तरुणांच्या कवितेतून रुणझुणतो, झिमझिमतो. श्रावणाची चाहूल लागताच लेखण्या सरसावतात. कवी गुरु ठाकूरांच्या शब्दात सांगायचं झालं तर हिरवे छंद हिरवी यमके, निवडून हिरवे वृत्त नेमके, हिरव्या कंच कविता आता झरतील ठाई ठाई, श्रावण बसला लेखणीमध्ये भरून हिरवी शाई. आणि मग सृजनशील श्रावणात कवितांचं रंगबिलोरी झाड तरारून येतं. बालकवींचं श्रावणगीत तर बालभारतीमध्ये अजरामर झालंच आहे. श्रावण या शब्दाचा नुसता उच्चार होताच प्रत्येक मराठी रसिक श्रावण मासी हर्ष मानसी असं गुणगुणू लागतो. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना हा श्रावण हसरा नाचरा लाजरा भासतो. पाडगावकरांना पाचूच्या हिरव्या माहेरी आलेलं ऊन हळदीचं भासू लागतं. गगनाच्या गाभाऱ्यातील मृदगंध जाणवतो. प्रीतीचा अनाहत नाद ऐकू येतो. कवयित्री इंदिरा संतांना तर हा श्रावण मनस्वी चित्रकाराने चितारलेलं एक निसर्गचित्रच वाटतं.
श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, निसर्ग चित्रात पावले स्पंदन. कवी बासी मर्ढेकरांना रानातील नक्षी मोहविते. ओल्या पानातल्या रेषा वाचतात ओले पक्षी, आणि पोपटी रंगाची रान दाखविते नक्षी, रान दाखविते नक्षी. पण तेच मर्ढेकर मुंबई महानगरातील वस्त्यांना दिसणारा श्रावण कसा आहे ते सांगताना म्हणतात, चाळी चाळीतून चिंब ओली चिरगुटे झाली, ओल्या कौलार कौलारी मेघ हुंगतात लाली, मेघ हुंगतात लाली. कवयित्री शांता शेळके सृष्टीची भावनिक अवस्था वर्णन करताना म्हणतात, कशी मनातून मने गुंतता भाव दाटती उरी, उन्हात नाहून सुंदर होऊन येती श्रावण सरी, येती श्रावण सरी. शांताबाईंना हा ऋतूही बरवा वाटतो. ऋतू हिरवा ऋतू बरवा, पाचूचा वनी रुजवा, युगविरही हृदयांवर सरसरतो मधुशिरवा. कवी चंद्रशेखर सानेकरांना हाच पाचूचा रुजवा हिरवं संमोहन वाटतं. रिमझिम श्रावण रिमझिम श्रावण, चहूकडे हिरवे संमोहन, कुबेर पाऊस पेरून जाई, मातीच्या पोटी हिरवे धन. कवयित्री स्पृहा जोशीच्या मनात पैंजण रुणझुणू लागतात. अधीर श्रावण मनात पैंजण उन्हाळ वाहे वारा. तर गीतकार गंगाधर महांबरेंना हे पैंजण जणू काही वाऱ्याच्याच पायात बांधले आहेत असं वाटू लागतं. वायू संगे येई श्रावणा जलधारांची छेडीत वीणा, सप्तस्वरते तव बरसाती मैफल आपुली मधुरंगविती, रिमझिमती लय तालच देईल समीराच्या पैंजणा, समीराच्या पैंजणा. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरचं श्रावणाचं रूप वेगळं, भावणं वेगळं. कधी बालगीतातून तो अवखळ होतो, कधी प्रेमकवितातून प्रीतीचा वर्षाव करतो, कधी विरहगीतातून उदासही होतो, कधी हर्षाचे उधळण करतो, तर कधी भक्तिगीतातून अध्यात्मात रंगतो. खरं तर आपलं संपूर्ण आयुष्य श्रावणासारखंच नाही का? श्रावणात जसा ऊन सावलीचा खेळ सुरू असतो ना, तसा आपल्याही आयुष्यात सुखदुःखाचा खेळ सुरू असतोच ना. म्हणूनच गुरु ठाकूर म्हणतात, सुख वेचिन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, आणि दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यातही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो, जगण्याला श्रावण म्हणतो.
वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये देखील श्रावण व श्रावणामध्ये फुललेल्या हळुवार भावभावनांचं चित्रण गीतांच्या माध्यमातून होतच असतं. त्याबद्दल पुन्हा कधीतरी. आज श्रावण आपला निरोप घेतोय. आता तो परतेल तब्बल वर्षभराने. तोपर्यंत असणारे आपल्या सर्वांच्याच मनातील भाव मला व्यक्त करावेसे वाटतात. मनाच्या हिंदोळ्यावर, मनाच्या हिंदोळ्यावर झुलू लागलाय आठवांचा झुला, मनभावन श्रावणा उढाळतंय मन, पुन्हा भेटण्या तुला, पुन्हा भेटण्या तुला.